वर्ष 2025. नवीन वर्ष हे नवीन आव्हानं, नवीन संकल्प तर नवनवीन उमेदींना आपल्या सोबत घेऊन येतं. 2025 हे नवीन वर्ष एका नव्या पिढीला आपल्या सोबत घेऊन आलं आहे. वेळोवेळी दुनियेतील लोकसंख्या वाढत जाते. क्षणाक्षणाला मुलं जन्माला येतात, ज्यांना आपण पिढ्या पिढ्यांमध्ये विभागतो. वैयक्तिक जीवनात आपण पणजोबा, आजोबा, वडील, मुलगा, नातू, पणतू या नात्यांमध्ये पिढ्यांचे विभाजन करतो. परंतु या पिढ्यांना शास्त्रीयदृष्ट्या काय म्हणतात हे माहीत आहे का? याच जनरेशन्सची माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. MahaMTB मध्ये आपले स्वागत. असे म्हटले जाते की दर 20 वर्षांनी पिढी बदलते. समाजशास्त्रीय दृष्ट्या एका विशिष्ट कालखंडात जन्माला येणाऱ्या व्यक्तींच्या समूहाला पिढी म्हणून पाहिलं जातं. साधारणतः समान काळात जन्माला येणाऱ्या व्यक्तींनी समान ऐतिहासिक घटना, तंत्रज्ञान, सामाजिक व सांस्कृतिक अनुभव घेतलेले असतात. यातूनच एका विशिष्ट पिढीची ओळख निर्माण होते. एकाच काळात जन्माला येणाऱ्या माणसांची विचारसरणी ही एकसारखी असते व त्यांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा समान असतो. 1 जानेवारी 2025 पासून जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाला जनरेशन बीटा अशा नावाने ओळखलं जाणार आहे. याआधी जनरेशन एक्स, जनरेशन वाय व जनरेशन झेड म्हणजेच जेन झी या पिढ्या जन्माला आल्यात. 1901 ते 1927 या काळात जन्मलेल्यांची पिढी म्हणजे the greatest generation. या काळात जन्मलेली मुले ही पहिलं महायुद्ध आणि जागतिक महामंदीचे साक्षीदार होते. 1928 ते 1945 या काळातील जन्माला आलेली पिढी म्हणजे सायलेंट जनरेशन. ही पिढी म्हणजे जागतिक महायुद्ध व महामंदीत होरपळून निघालेली होती. 1946 ते 1964 जन्माला आले ते बेबी बूमर्स. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या शांतता काळात जन्मलेली ही पिढी. याच काळात जगभरात औद्योगिकीकरण विस्तारत गेलं. यासोबतच नवीन शहरे व वस्त्या वसल्या. नंतर 1965 ते 1980 या काळात जन्माला आलेली पिढी म्हणजे जनरेशन एक्स. संगणक आणि इंटरनेट प्रसाराच्या काळात या पिढीचा जन्म झाला. माहिती तंत्रज्ञानासंबंधी माहिती या पिढीने अनुभवली. पुढे 1981 ते 1996 पर्यंतची पिढी म्हणजे जनरेशन वाय म्हणजेच मिलेनियल्स.
संगणक, व्हिडिओ गेम, इंटरनेट आणि डिजिटल कम्युनिकेशन या गोष्टी जनरेशन वायने अनुभवल्या. 1997 ते 2009 या दरम्यान जन्माला आलेली पिढी म्हणजे जनरेशन झेड, अर्थातच जेन झी. या पिढीचं वैशिष्ट्य म्हणजे टीव्ही आणि चित्रपटांच्या पलीकडे जाऊन सोशल मीडियामध्ये संचार करणारी व मनसोक्त जगणारी पिढी म्हणजे जेन झी पिढी. 2010 ते 2024 या काळात जन्माला आलेली पिढी म्हणजे जनरेशन अल्फा. सोशल मीडिया खऱ्या अर्थानं विस्तारला तो याच पिढीच्या काळात. 1 जानेवारी 2025 ते 2039 या काळात जन्माला येणारे प्रत्येक मूल हे जनरेशन बीटा या नावाने ओळखले जाणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि व्हर्च्युअल रियालिटी हे या पिढीच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असणार आहे. या पिढीत जन्माला येणारे अनेक जण 22व्या शतकाचा उदय देखील पाहणार आहेत. 2040 नंतरच्या पिढीचं नाव असणार आहे जनरेशन गॅमा. आता या पिढ्यांना हीच नावे कशी मिळाली, कोणी दिली, हा प्रश्न पडूच शकतो. तर या पिढ्यांना नाव देणारी अशी कोणतीही अधिकृत संस्था नाही किंवा कमिटीही नाही. जनरेशन्स या पुस्तकाचे लेखक विलियम स्ट्रॉस यांनी आपल्या पुस्तकात मिलियन्स हा शब्द पहिल्यांदा वापरला असल्याचे सांगितले जाते. लोकसंख्याशास्त्रज्ञ मार्क मॅक्रिंडल यांनी या सर्व पिढ्यांबाबत शोधनिबंध लिहिला आहे. बीटा या नव्या पिढीला आयुष्य जितकं सोपं मिळणार आहे तेवढंच ते आव्हानात्मक असणार आहे. नव्या पिढ्यांसाठी विशेष आव्हान असणार आहे ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर मात करण्याचं. जनरेशन बीटा आणि जनरेशन गॅमा या आव्हानांवर कशा प्रकारे मात करणार किंवा त्यांना कसं सामोरं जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. या पिढीबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.